मुंबई-पुणे जुन्या महामार्गावर हुल्लडबाज रायडर्सची स्टंटबाजी, प्रवासी आणि पर्यटकांचा जीव धोक्यात. मुंबई-पुणे जुन्या महामार्गावरील खंडाळा घाटात काही बेदरकार दुचाकी स्वारांकडून जीवघेणी स्टंटबाजी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. वाहतुकीचे सर्व नियम धाब्यावर टांगत हे हुल्लडबाज रायडर्स भरधाव वेगात दुचाकी एका चाकावर उभी करत प्रवास करताना दिसून आले. या प्रकारामुळे महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसह प्रवासी आणि पर्यटकांचा जीव धोक्यात आला आहे. शनिवार आणि रविवारी सुट्टीच्या दिवशी मुंबई आणि पुण्याहून अनेक हौशी रायडर्स लोणावळा खंडाळा परिसरात पर्यटनासाठी येतात. मात्र यापैकी काही जण कोणतीही जबाबदारी न ठेवता दुचाकी चालवत धोकादायक स्टंट करत असल्याने खंडाळा घाटात अपघाताची भीती निर्माण झाली असून अनेक वेळा वाहन चालकांनी अचानक ब्रेक मारल्याने लहान मोठे अपघात घडल्याचेही निदर्शनास आले आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात असून संबंधित स्टंटबाज रायडर्सवर तात्काळ आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.